पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेत्यांकडून सोयीच्या मतदारसंघातून चाचपणी सुरू करण्यात आली आहे. त्याप्रमाणेच भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार म्हणून माजी राज्यसभा सदस्य अमर साबळे यांच्या नावाची चर्चा होत आहे. कारण सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यातच बनावट जात प्रमाणपत्राच्या प्रकरणात अडचणीत सापडलेल्या विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा पत्ता कट केला जाण्याचे संकेत भाजपकडून आधीच देण्यात आले आहेत. त्यामुळेच भाजपकडून आगामी निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपने दोन हजार चोवीस महाविजय संकल्प अभियानाचे समन्वयक म्हणून अमर साबळे यांच्याकडे जबाबदारी सोपवत कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे साबळे हेच आगामी लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली आहे. मूळचे बारामतीचे असलेले आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले अमर साबळे हे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. बारामतीत राहून शरद पवारांना वैचारिक विरोध करत साबळे यांनी आपली राजकीय कारकीर्द उज्ज्वल केली आहे. भाजपच्या राजकारणात मागासवर्गीय चेहरा असलेल्या साबळे यांनी विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांनी मागासवर्गीय विभागाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. दोन हजार पंधरामध्ये दिग्गजांची नावे डावलून भाजपच्या वरिष्ठांनी अमर साबळे यांना राज्यसभा सदस्यत्वाची उमेदवारी जाहीर केली होती. साबळे यांच्यासाठी ही एक प्रकारची लॉटरी समजली जात होती. राज्यसभा सदस्य म्हणून साबळे यांनी दमदार कामगिरी केली. त्यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांना राज्यसभेत व्हीप म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. दरम्यान आता देखील भाजपने साबळे यांना आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून जबाबदारी सोपवली आहे.
साबळे यांचे पक्षासाठी दिलेले योगदान आणि भाजपच्या राजकारणातील दलित चेहरा म्हणून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच या मतदारसंघात यापूर्वी दोन वेळा मतदारांनी भाजपवर विश्वास दाखवत उमेदवार निवडून दिले आहेत. मात्र दोन्ही उमेदवारांकडून मतदारांच्या पदरी निराशाच पदरी पडली आहे. त्यातच आता अमर साबळे हे केंद्रीय नेतृत्वाशी जवळीकता साधून असलेले उमेदवार समजले जात आहेत. त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी घेत आपली तयारी असल्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान सोलापूर मतदारसंघातून यावेळी सुशीलकुमार शिंदे यांच्याऐवजी त्यांची मुलगी प्रणिती शिंदे या इंडिया आघाडीच्या उमेदवार म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. प्रणिती शिंदे या तीन टर्म शहर मध्यमधून आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. त्या देखील उच्चशिक्षित असून मतदारसंघात त्यांच्या आक्रमकपणाचे नेहमीच कौतुक केले जाते. त्यामुळे भाजपकडूनही त्या तोडीचा अभ्यासू उमेदवार दिला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात असून त्यामध्ये अमर साबळे यांचे नाव सध्या चर्चेत आहे.